आपण आज बनवणार आहे कोबीच्या भाजीचे पराठे. पण कोबी आपली काल भाजी मी बनवलेली ती थोडीशी उरली, त्याचे आपण आज पराठे बनवणार. ही बघा, ही आपली कोबी राहिलेली आहे इथे, एवढी कोबी राहिली. तिला थोडी फ्रीजमध्ये ठेवली होती. पाणी तर माझ्या भाजीला सुटलंच नव्हतं, आपल्या वाफेवरतीच बनवली त्यामुळे पाणी नाही आहे, पण फ्रीजमध्ये ठेवली होती. थोडंसं आपण याला गरम करून घेणार आहे. थोडंसं गरम करून म्हणजे थंडपणा झालं का त्यातलं पाणी निघून जाईल, म्हणून आपण याला थोडंसं तव्यावरती भाजरे करून घेणार आहे. नाही, बारीक गॅसवरती थोडंसं साधारण गरम करायचं. आता आपली कोबी थंड करून ठेवूया आपण भाजी. आता आपल्या भाजी तिकडे थंड होईपर्यंत त्याच्यामध्ये आपण जेवढं पाहिजे तेवढं पीठ, गव्हाचं पीठ थोडंसं, त्याच्यापेक्षाही कमी म्हणजे अर्धा वाटी, छोटी अर्धा वाटी जी आपली असते ना, तांदळाचं पीठ घेतले. एक चमचा गरम मसाला, तर आपल्या भाजीमध्ये मिरच्या वगैरे आहेत म्हणून थोडंसं कमी तिखट टाकायचं. धनिया पावडर, जिरा पावडर थोडीशी, त्यानंतर आमचूर पावडर आपली ऑप्शन आहे, घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल, नावाला घेते ती. पिठी साखर आपली थोडीशी, लाल तिखट, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसे सगळे मसाले टाकत जायचे. मी अर्धा चमचा जवळजवळ लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची आहे, थोडीशी हळद, थोडंसं हिंग. जसे आपण मेथीचे थेपले बनवतो तसंच आपण ते कोबीचे थेपले बनवणार आहे. थेपले बोला, पराठे बोला, काही बोला. आणि ही आपली कस्तुरी मेथी, पावसामुळे ती थंड नरम पडते म्हणून तिला थोडीशी चुरून घ्यायची आपण, आणि नाही चुरली तरी चालेल, कारण त्याला आपल्या लाटताना पण असे दिसायला पाहिजे. ती घेतली. सफेद तीळ थोडेसे, मला आवडत असेल तर जास्त घेतले तरी चालते. आणि चवीपुरतं मीठ, भाजीत मीठ आहे त्यामुळे आपण हे सांभाळून मीठ टाकणार आहे. मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तर ही जी भाजी आपण गरम केली ती पूर्णपणे थंड झाली, ते याच्यात टाकून घेऊया.
ह्यालाही आपण मिक्स करून थोडंसं 1 चमचा साधारण मी तूप टाकते. त्यालाही मिक्स करून घेऊया. आणि आधी भाजीत थोडंसं पीठ आपण मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित, म्हणजे थोडं नंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घ्यायचं. घेऊया साधारण. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन याला मळून घेऊया. आता हा पीठ आपलं मळून झालं, थोडंसं घट्टच मळून ठेवायचं याला, साईडला ठेवूया. आधी तेल नाही लावायचं, आधी असंच ठेवायचं आपण. हे आपलं पीठ मळून झाले, त्याला आपण साधारण 5 ते 7 मिनटासाठी असंच ठेवून द्या. घाई गडबड असेल तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल. आता आपले 5 ते 7 मिनटं होऊन गेले. त्याला पीठ आपलं थोडंसं तेल घेऊन व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला. पीठ मळून झाले. छोटे जसे पाहिजेत, मोठे छोटे तसे तुम्ही गोळे करून घ्या. असे गोळे छोटे छोटे करून घ्यायचे. मोठे पाहिजे असेल तर मोठे करा. आता आपण अलगद हाताने लाटून घेऊया. पण लाटून झाले, त्याला बारीक गॅस ठेवले, तो तव्यावर ठेवले, टाकून घेऊया आपण. गॅस मोठा नाही ठेवायचा, बारीकच म्हणजे मिडियमच गॅस ठेवा. व्यवस्थित झालं, चारी बाजून तूप लावून घेऊया. झटकीपट आपली रेसिपी आहे.
थोडं हलक्या हाताने दाबून घेतलं ना का आतून पण व्यवस्थित शिजून निघतं. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? झटकीपट रेसिपी आहे ना आपली. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. हे आपले पराठे तयार झाले नाश्त्यासाठी.